जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला भेट दिलेली आहे. आमच्यासोबत दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे सचिव आहेत डॉक्टर राजेंद्र गवई सर, ते आमच्यासोबत आहेत. कसा अनुभव राहिला प्रधानमंत्री साहेब जेव्हा दीक्षाभूमीला भेट दिली, कसा अनुभव राहिला त्यांचा, आपण डॉक्टर राजेंद्र गवई सर यांच्याकडून जाणून घेऊ. सर जय भीम. काय सांगाल सर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी दीक्षाभूमीला भेट दिली, कसा अनुभव राहिला तुमचा?
माझी आदरणीय पंतप्रधान मोदीजींची अनेकदा भेट झाली. दीक्षाभूमी तर दुसऱ्यांदा झाली, याच्या व्यतिरिक्तही अनेक कार्यक्रमात भेट झाली. राजकीय नाही, आम्ही राजकीय आमचा आमचे विचार वेगळे आहेत. इंदू मिलच्या वेळेससुद्धा वेगळी झाली आणि प्रत्येक वेळेस मी बघितलं की ही व्यक्ती जमिनीशी जुळलेली आहे. मी रिसीव्ह केलं, आल्या आल्या त्यांनी सगळ्यात पहिले आमच्या मातेची प्रकृतीची विचारणा केली. नंतर अंदर आले, फुलगुच्छ दिले असतींना, बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिंचं अभिवादन केलं, परिक्रमा केली, लॉर्ड बुद्धाच्या समोर, गौतम बुद्धांच्या समोर कॅन्डल लावली, बुद्धवंदना केली. आम्ही त्यांना बुके दिला, मोमेंटम दिला, गोल्ड प्लेटेड बुद्ध अँड धम्मा हे ग्रंथ दिला. हे सगळं करत असताना ट्रस्टीचे जवळ आणण्याचा, ट्रस्टीसोबत बोलण्याचा नेहमी ते प्रयत्न करत होते. त्यांच्याशी बोल त्यांच्या त्यांचे म्हणजे जवळीक त्यांच्याशी निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. तर असा हा एवढा मोठा व्यक्ती आहे, हा व्यक्ती अतिशय जमिनीवरच्या कार्यकर्त्यासोबत किती चांगला वागतो, हा एक वेगळा चांगला अनुभव आला. त्याच्यानंतर त्यांनी व्हिजिटवर बुकमध्ये आपलं मत लिहिलं, अभिप्राय लिहिला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं दर्शन झाल्यानंतर मी धन्य झालो अशा प्रकारचा होता तो अभिप्राय आहे.
म्हणजे अभिप्राय, बरोबर.
तेव्हा त्यांची आजची जी भेट आहे ते अविस्मरणीय आहे आणि मी नेहमी आठवणीत ठेवीन.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी म्हणतातही की मी आज प्रधानमंत्री जो आहे ते मी भारतीय संविधानामुळे आहे आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
बिलकुल मी बिलकुल ते ते केवळ संविधानाचाच उल्लेख करत नाही, संविधानाच्या वे सोबतच बाबासाहेब आंबेडकरांचाही विचार करतात. कारण की मला अजूनही आठवतं की इंदू मिलला जेव्हा भूमिपूजन झालं तिथे मी सोबत होतो. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बी के सीला सभा आहे, तुम्ही आमच्या स्टेजवरती या, हा सर्वपक्षीय असा कार्यक्रम आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे त्यावेळेस मी होतो, कवाडे साहेब त्यावेळेस काँग्रेससोबत होते तरी ते आले. बाळासाहेब आंबेडकर भूमिपूजनला आले पण सभेला आले नाही. त्या सभेमध्ये म्हणाले मोदी साहेब बी के सीच्या सभेमध्ये भूमिपूजन इंदू मिलच्या भूमिपूजनानंतर की बाबासाहेब आंबेडकर का संविधान नहीं होता तो ये नरेंद्र मोदी पंतप्रधान नहीं बनता. तेव्हा ते केवळ संविधानाचा उल्लेख करत नाही तर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा उल्लेख करतात. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांना आदर आहे, संविधानाबद्दलही आदर आहे.
ते भावूक आहेत, देशाचे प्रधानमंत्री ते भावूक आहेत आणि त्यांना म्हणजे ते जमिनीशी जुळलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
भावूक आहेत, भावूक आहे असा अनुभव जमिनीशी जोडलेले आहे. बिलकुल
आज जेव्हा त्यांनी दीक्षाभूमीला आलेत ते तुम तुम्ही त्यांना त्यांचं स्वागत केलं, शेवटपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबतच होते, संपूर्ण कमिटी त्यांच्यासोबत होती आणि तुम्ही एक निवेदन दिलं अशी माहिती आहे महाबोधी महाविहारासंदर्भात,
बिलकुल. शेवटपर्यंत राहिले. हो, महाबोधी महाविहाराबद्दल आणि दीक्षाभूमीच्या लगेचच्या जमिनीबद्दल आमचे आदरणीय दीक्षाभूमीचे अध्यक्ष भंते ससे सुराई यांनी त्यांना निवेदन दिलं.
जागेसंदर्भात.
निवेदन त्यांनी ठेवलं आहे. लवकरच त्या निवेदनाबद्दल नक्कीच ते सकारात्मक विचार करतील.
जेव्हा महाबोधी महाविहारासंदर्भात तुम्ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना निवेदन देत होते तेव्हा त्यांचे हावभाव काय होते?
त्यांचे हावभाव होते की आपल्याला निवेदन दिलं, ट्रस्टीजनी निवेदन दिलं, एक वयोवृद्ध भंतेनी निवेदन दिलं, आपण कुठे ना कुठेतरी पॉझिटिव्ह व्हावं अशा प्रकारची बॉडी लँग्वेज मला आढ आढळली.
म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची जी बॉडी लँग्वेज आहे ते म्हणजे सकारात्मक तुम्हाला अनुभव आला त्यांचा.
बॉडी लँग्वेज होते हा जे हा बिलकुल बिलकुल त्यांच्या देहबोली त्यांच्या देहबोलीवरून मी असं म्हणेल की या हा प्रश्न आपण व्यवस्थित जर हँडल केला, त्यांना जर परत दुसऱ्यांदा भेटलो, तिसऱ्यांदा भेटलो तर हा प्रश्न नक्कीच निपटेल.
कारण कसं आहे, महाबोधी महाविहाराचं जे आंदोलन सुरू आहे बौद्ध राष्ट्रांमध्ये सुरू आहे आणि आपल्या देशामध्येही सुरू आहे. एकूणच जे महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यायला हवं, त्याचा फॉलोअप घ्याल का? आता तुम्ही तर निवेदन दिलं
बिलकुल बिलकुल फॉलोअप घेऊ, आम्ही फॉलोअप घेऊ. गट तट बाजूला ठेवून नाही नाही ग नाही नाही गट तट बाजूला घेऊन आठवले साहेबांनाही मी बोलेल, आंबेडकर साहेबांनाही बोलेल की आपण सगळेजण मिळून फॉलोअप करू, एकत्रित घेऊन फॉलोअप करेल.
नाही, गटटटाचा प्रश्नच नाही तो. हां, एकत्र आणणार नाही ते.
जर ते दोघं जण एकमेकांशी बोलत नसतील तर मी दोघांशी बोलेल.
नाही बघा, शेवटी कसं आहे, विचारधारा वेगळी ठेवा.
नाही नाही मी काय म्हणतो, हा विषय संपला, या विषयात मला जायचं नाही.
हां,
मी स्वतः आठवले साहेबांशी बोलेल की तुम्ही एन डी एच्या मंत्रिमंडळात आहात, मी निवेदन दिलेलं आहे, आपण फॉलोअप करा.
बरोबर.
आप मग आपल्याला जर वाटत असेल की बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा यावं तर मी त्यांना या विनंती करेल की आमच्यासोबत तुम्ही या.
हां,
तर फॉलोअप करताना मी कोणताही इगो ठेवणार नाही, मी आठवले साहेबांची सुद्धा मदत घेईल.
कारण कसं आहे, हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजींची देहबोली अतिशय पॉझिटिव्ह होते आणि मी देवेंद्रजींना कधी नाही नाही अतिशय म्हणजे त्यां म्हणजे त्यांच्या देहबोलीवरून असं वाटलं की की तुम्ही दिलाय ना, आता मी फॉलोअप करतो.
हां हो, सोबत होते ना प्रधानमंत्रीजींच्या सोबत. हां किती पॉझिटिव्ह आहे
म्हणजे देव त्यांच्या देव हा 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 म्हणजे देव देवेंद्रजींच्या ध्येय बोलीवरून मला असं वाटलं की तुम्ही दिलाय ना, आता तुम्ही तुमचं काम केलं, आता मी माझं काम करतो, फॉलोअप करतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हां, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, फॉलोअप तेच घेतील, बरोबर आहे की नाही?
मुख्यमंत्री बिलकुल. आणि आणि म्हणून देवेंद्रजी भाऊ देवेंद्र भाऊ फॉलोअप करत असताना आपण रामदासजींनाही याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू, बाळासाहेब आंबेडकरांनाही इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व करू, कवाडे साहेबांनाही इन्व्हॉल्व करू, अधिक काही दुसरे नेते असतील त्यांना इन्व्हॉल्व करू, सुलेखाताईंना इन्व्हॉल्व करू.
हां, बरं, बरोबर बरोबर
इथे मी कोणताही इगो ठेवणार नाही.
बरोबर. नाही, कारण कसं आहे, दोन एप्रिलला आता याच मागणीसाठी म्हणजे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा म्हणजे शांती मार्च निघणार आहे आणि ह हजारोच्या संख्येमध्ये तिथे बौद्ध बांधव हज म्हणजे त्या मोर्चामध्ये सहभाग घेणार आहेत. होऊ शकते तुम्ही सुद्धा त्या मोर्चामध्ये येऊ शकता, कारण सुरेश ससाई भंतेजी यांच्या नेतृत्वातच आहे.
राहू ना राहू राहू काही हरकत नाही. कोणाच्या नेतृत्वात उद्या जर तो जर तो नेतृत्वात बाळासाहेब आंबेडकरांचा जरी असला किंवा रामदासजी आठवलेंच्या नेतृत्वात जरी असला तरी ती मागणी माझीच आहे, मी सहभागी झालोच असतो. म्हणजे केवळ ससे सुरई आहे म्हणून मी सहभागी होईल असंच नाही, त्यांच्या जागी दुसरं जरी असते तरी मी सहभागी झालो असतो.
नाही, बरोबर बरोबर
हा संदेश मला द्यायचा आहे. यावेळेस आपण आपले आपसी मतभेद बाजूला ठेवा आणि आपला आणि जेव्हा जेव्हा आपण आपसी मतभेद बाजूला ठेवतो तेव्हा तेव्हा प्रश्न सोडण्यास मदत होते असं मला वाटतं.
बरोबर. नाही, आपसी मतभेद बाजूला ठेवायलाच हवं, कारण आता कसं आहे, दीक्षाभूमीचाही विकास व्हायला हवा. आता गेले आता वर्ष लोटायला येणार, जो खंडित विकास आहे तो पूर्ण व्हायला हवा. त्यासाठी तुम्ही एक दीक्षाभूमीचे सचिव आहात, स्मारक समितीचे, काय फॉलोअप कशा प्रकारे तुम्ही?
काहीच फॉलोअप काही आहे, आपण नाही रोखा हुआ आहे. आता आपल्याला सुरू करावं लागेल. अंडरग्राऊंड पार्किंगचा वाद झाला होता. अंडर नाही नाही मी पूर्ण बोलतोय ना, मला कंप्लीट होऊ द्या.
नाही, तो बाजूला ठेवायचा आपण. हां,
अंडरग्राऊंड पार्किंगचा वाद झाला होता, वातावरण चिघडलं होतं. मी काय अंडरग्राऊंड पार्किंगची परमिशन दिली नव्हती, माझ्या पूर्वीच्या ट्रस्टीजनी दिली होती, तरीसुद्धा मी बंद पाडलं. मग आता वाद मिटल्यानंतर जाळपोळ व्हायला नव्हती पाहिजे, म्हणून आता कसं झालं, अधिकारी वर्ग, स्वतः दीक्षाभूमीचे ट्रस्टीज आणि सरकार थोडं टाकी फुंकून पित आहे. तेव्हा त्यांना मी सांगणार आहे की आता आपण सुरू केलं पाहिजे, काम सुरू केलं पाहिजे. ज्यांना विरोध करायचा ते करतीलच हो, काय नाही नाही कर तो नाही तरी सुद्धा होईल.
नाही, विरोध कशाला आता झाला ना जो वाद होता.
लोणारे साहेब तुम्ही इथेच आहे, मी इथेच आहे.
बरोबर.
ज्यांना विरोध करायचा ते आयुष्यभर विरोध करतील, कितीही चांगलं झालं तर त्याच्यातून दोष काढतीलच. माझं काय म्हणणं आहे की आमचा विरोध करण्याच्या पेक्षा काही काही लोकांना ज्यांना विरोध करायचा तर जा साताराला, तिथं आंदोलन करा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं स्मारक बांधण्यासाठी आंदोलन करा. माता रमाबाईंचं आंबेडकर वरली येथे स्मारक बांधण्यासाठी आंदोलन करा. हिंदू मिलचं काय चाललं तुम्हाला माहीत आहे, पीपल्स एज्युकेशनचं काय चाललं आहे, तुमचं काय आहे ते बघून घ्या. तिथे स्मारक बघायला, तिथे स्मारक बनण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे स्मारक तर आम्ही बांधतच आहोत, आम्ही बांधणार.
आणि लवकरच या दीक्षाभूमीची आम्ही काय पलट करणार हा शब्द आहे दीक्षाभूमीच्या ट्रस्टीचा.
नाही, कसं आहे, दीक्षाभूमी ही ऐतिहासिक दीक्षाभूमी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे आणि आपल्याला इथून एक संदेश द्यायचा आहे, पॉझिटिव्ह संदेश आहे.
बिलकुल बिलकुल
आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आपल्या दीक्षाभूमीला त्यांनी भेट दिली, बुद्ध वंदना घेतली त्यांनी, कारण हा देशच बुद्धाचा देश आहे,
बिलकुल विकास हा होणारच. दीक्षाभूमी पवित्र दीक्षाभूमी आहे. दीक्षाभूमी या भारतातच नाही तर या देशामध्ये ना मोठी वस्तू आहे आणि ही मोठी मोठी वस्तू, मला कोणाशी कंपॅरिझन करायचं नाही आहे, पण इतरही वास्तूंपेक्षा जागतिक स्तरावर इतर मी काही वास्तूंशी कल तुलना करत नाही, कोणाला कमी लेखल्यासारखं होईल, पण नंबर एकची वास्तू या विश्वास राहील अशा प्रकारचा आमचा प्रयत्न राहील.
जागतिक स्तरावर आहे. माझा एक शेवटचा प्रश्न गवई सर, तुमचा वैयक्तिक अनुभव सांगा.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ज्यावेळेस मोदी साहेब दीक्षाभूमीला आलेत, तुम्ही रिसीव्ह केलं आणि त्यांना परत जाताना सुद्धा तुम्ही त्यांना सार केलं, कसा अनुभव आला?
माझा अनुभव फार चांगला आहे देवे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांसोबत, की कधीही ते पक्षाचा विचार करत नाही. आल्या आल्या सगळ्यात पहिले त्यांनी मातेची तब्येतीची विचारपूस केली, भावनाला कडे कलेजाला लावून घेतलं. तशीच नेहमी जी ध्येयबोली आहे ती देवेंद्रजींची असते. मी त्यांच्या विरोधात राहो काही राहो ते कधी चर्चा करत नसतात. ते ते म्हणतात तो विरोध तो राजकीय विरोध आहे, विकासासाठी कधीच ते विरोध करत नाही. तशाच प्रकारची वागणूक नेहमी नरेंद्रजी मोदी यांची असते. म्हणजे आम्ही भारावून मी भारावून गेलो, आमचे ट्रस्टी भारावून गेले, प्रत्येकाच्या प्रत्येकासोबत गेले, ट्रस्टीसोबत बोलले, केवळ आले गेले असं नाही झालं.
किती वेळ थांबले असतील निदान?
ते पंधरा ते वीस मिनटं मागच्या ते नऊ वीसला आले आणि जवळजवळ पंधरा मिनटाचा टाईम होता, पण तो बरेच वेळ थांब थांबले, ट्रस्टीशी बोलले.
किती वाजता आलेले होते निदान? वीस पंचवीस मिनटं थांबले असतील.
काही ट्रस्टी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता तर त्यांचं पूर्ण ऐकून घेतलं, नाही तर काही लोक कानाडोळा करतात, त्याला बोलायचं बोलू द्या, पण काही ट्रस्टीचं त्यांनी ऐकून घेतलं. असा एवढा मोठा भला माणूस, पंतप्रधान माणूस, हा छोट्यातल्या छोट्या व्यक्तीच्या सुद्धा भावना त्यांनी जपल्या, जाणूनही घेतल्या आणि जपल्या.
जाणून घेतलं, जाणूनही घेतल्या. निश्चितच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा झाला आणि संघभूमीला त्यांनी भेट दिली, दीक्षाभूमीला भेट दिली. दीक्षाभूमीमध्ये आल्यानंतर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या अस्थी आहेत त्यांना नतमस्तक झाले, त्यांनी बुद्धवंदना केली आणि ट्रस्टींनी त्यांचं स्वागतसुद्धा केलं. त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपला अभिप्राय त्या पुस्तकामध्ये लिहिलं. काय अभिप्राय आहे ते मला माहिती नाही, परंतु सुंदर असा अभिप्राय त्यांनी जी ट्रस्टी आहे म्हणजे दीक्षाभूमी स्मारक समिती आहे त्यांच्या पुस्तकामध्ये ते लिहिलेले आहे. एकूणच सांगायचं झालं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री जे आहेत ते सर्व धर्म समभाव असा त्यांचा तो विचार आहे आणि या विचारातूनच त्यांनी आज जे आहे एक वेगळा संदेश या दीक्षाभूमी परिसरातून दिलेला आहे. आपला देश जो आहे हा बौद्धांचा देश आहे. शांतीचा संदेश हा आपल्या देशातून जायलाच हवा आणि शांतीचा संदेश आज जो गेलेला आहे मा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जो गेलेला आहे तो आज या नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरातून गेलेला आहे. चलो बुद्ध की ओर असाच एकूणच न कळत संदेश जो आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या नागपूरच्या दीक्षाभूमीतून संपूर्ण देशवासियांना दिलेला आहे. आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.